नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो इचलकरंजीमध्ये एम डी कार मॉलमध्ये. इथं फोर व्हीलर गाड्या स्वस्त आणि मस्त मध्ये मिळतात.
इथं आपल्याला सर्व प्रकारच्या फोर व्हीलरवर फायनान्स करूनही मिळेल.
नमस्कार, एम डी कार मॉलचे ऑनर आहेत मोहन डंबाळ साहेब. गेल्या अठ्ठावीस वर्ष झालं यांनी ही सेवा करतात आणि ह्यांचा पत्ता राहणार आहे पंचवटी टॉकीजवळ, इचलकरंजी. धन्यवाद. मग वाट कशाची बघता? आजच इचलकरंजीमध्ये एम डी कार मॉलला अवश्य भेट द्या.